आम्ही पहिला श्रीकृष्णाची पूजा करून घेतोय. मयूर करताय श्रीकृष्णाची पूजा.
तर बघ काका येईल फटाके घेऊन मग वाजवायचे.
अगरबत्ती दाखवलेली आहे. सुंदर अशी पूजा करून आपण घेतो.
कर त्याला घे हे करून लगेच.
लावून लावते.
पाय पड, जाऊ पाय पड, नमस्कार करायचा आज नमस्कार.
ठेव. पाया पडायचं, ताटाचा नमस्कार करायचा.
शिव डान्स इकडे इकडे इथे नाचायचं, इथे
नाही टाकायचं. तुळशीचा हा हा तुळशीला घालायचा हार कुठे? त्याच्या हातात द्यायचं.
आहे.
दिलं नाही ते काय?
नमस्कार मंडळी, मी अक्षदा मयूराज पुन्हा एक नवीन व्लॉग तुमच्या समोर घेऊन आलेली आहे. आणि आजचा व्लॉग हा एंटरटेन व्लॉग असणार आहे, कारण की आज माझ्या घरी तुळशी विवाह असणार आहे. त्यानिमित्त मी आज पूर्ण गॅलरी सजवलेली आहे, तुळशी छान सजवलेली आहे. आणि ह्यानंतरची जी प्रोसेस असते ते त्यासाठी तुम्हाला माझा संपूर्ण व्लॉग बघायचा आहे. माझ्या दोन्ही नंदा आल्या, त्यांची सासूबाई आलेली आहे, माझी आई आहे, सासूबाई आहेत, मयूर आहे, मुक्ता आहे, त्याच्यानंतर शिव आहे, रेयांश आहे. ओके, तर अशा पद्धतीने मी तयारी करून घेतलेली आहे. मी तुम्हाला एकदा बॅक कॅमेराने सगळी जी माझी गॅलरी सजवलेली आहे ते दाखवते. तर अशा पद्धतीने मी तुळशी वृंदावन सजवलेलं आहे आणि रेडीमेड साडी घेऊन आलेली आहे. बाकी सगळी पूजे जशी होईल तशा पद्धतीने मी सगळ्या गोष्टी ठेवत जाणार आहे. ओके, इथे बाळकृष्णाला मी जागा केलेली आहे, स्थान केलेलं आहे. ओके, ही सगळी तयारी मी केलेली आहे.
त्याने होत नाही तर जात नसलं.
तर आता सर्वप्रथम आम्ही श्रीकृष्णाची पूजा करून घेतोय आणि अशा पद्धतीने माझी तुळस सुंदर नटलेली आहे आणि हे श्रीकृष्णासाठी आम्ही आसन केलेलं आहे इथे.
टाक खाली त्याच्यावर थोडे तांदूळ टाकते ना, त्याच्यावर ठेव.
मला त्याचे पप्पा कराय.
हा, करायचं करायचं सोनू,
हा करायचं. पप्पाचं झालं का तू करणार?
त्यांना दागिने घालून घ्या, त्याच्यातच दागिने आहेत सगळं. हम्म,
हा ठेव ना.
त्यांना बाशिंग पण करून घेतलेलं आहे. ओके,
फुल ठेव. हा ठेव कर ना.
फुल ठेवलेलं आहे, फुल अर्पण केलेलं आहे.
आता हे याच दाखव नैवेद्य.
आता माझं नाही
नैवेद्य दाखवून घे.
पुढे पाण्या ठेव.
करायचं. एक मला पण बोलत येणार, एक फक्त त्यांना. मला पण आता पकडायला देणार.
पाया पडायचं असं बरं. ते
मला मला.
नाही.
तुळस पहा त्यांना.
हातात पकडायला ते तुम्हाला एक हातात पकडायला देतो.
काय?
एक हातात पकडायला ते दोन आहे. एक हात आता ते मला पकडलं नाही.
त्याच्यात तो टाक प्रसाद.
एक हे वाला पकडलं. एक हातात.
हे गजरा नंतर घालायचा ना?
हा हा हो.
हार. तुळशीला घातला ना?
हम्म.
त्याला घे हे करून लगेच.
दामन लावले. टोपी घातली त्याला?
शांत ना थोडा, बोलू नका. हम्म? काय करायचं तुला आता? आता झालं, शिवला उभा केलं. इतकं नाटक नसतं करायचं आधी.
शिवणी कपडे पण बरोबर घातले.
मला पण उभं.
मग छान वय लग्नाचे.
ये तू करवली, आमची करवलीला घ्या पुढे.
ही करवली आता येते इकडे.
करवली, चप्पल घालून कुठे चाललीस तू?
हा इकडे उभं राहा.
ए मला काहीतरी अंगठी द्या सोन्याची.
ए छोटी, याला पण याला पण करू.
शिवचू होऊ दे, शिवचू होऊ दे.
हा, शिवचं झाल्यावर तुला करतो, रडू नको.
चप्पल ठेवून काढून घे.
हा.
करवला करवला आता.
रडू नकोस. तुला शाळेत होतो तू पहिल्या दिवशी गोड सारखा आलेला, असं का करतो?
वाढव ना.
आता शांत होतो का?
आवाज तर करा त्याचा.
बघ ना, फील तरी उद्या मला लग्नाचा.
हा, थांब,
हा, चिरवून.
जरा इथे उभी राहा.
पाय पड देव, पाय पड, नमस्कार
ठेव.
पाया पडायचं, ताटाचा नमस्कार करायचा.
करायचा आरतीला नमस्कार करायचा.
हा
नाही, दोघीच रस्त्याला जावई काय खरं नाही तुमचं.
आधीपासूनच रुसतायत जाऊ.
जावायचे.
जावई.
चेंज एक के साथ एक फ्री. नको ना करू, नको करू.
या.
चला
थांब, लग्न करू.
चला.
ये! रेवचं लग्न. नवरदेव नाच, शिव डान्स. इकडे इकडे, इथे नाचायचं इथे.
शिवाय डान्स करा, डान्स करा, रुको, डान्स कर.
ये. हे ल- नवरदेव डायरेक्ट नवरीकडेच गेलाय.
थांबा आता, थांबा.
हे चल, बस झालं, चला पटकन करून घ्या, टाइम झाला.
हा चला आता चला.
मम्मा,
अलेक्सा.
टाकायचं.
थांब थांब शिव, इकडे मी सांगते काय करायचं. इथे टाकायचं उभा राहा. तुळशीचा हा हा तुळशीला घालायचा हार कुठे? त्याच्या हातात द्यायचं.
सावधान.
दादाला टाकायचे दादाला.
आता टी शर्ट वाला गेला
दादा.
आम्ही टाकणार तेव्हा, ओके? आता नाही, आता नाही, सांगतो
हे घे टाक.
आता नाही.
दादाला टाकायचं.
शरयू महेंद्र तनया
आता टाक.
पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल. कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
अरे अरे, वरबाप आले, वरबाप आले, वरबाप आले, वरबाप आले. झालं झालं, बकरा बली चढ गया है. ये रेवचं लग्न झालं.
इथून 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 कर.
या असं इकडे. हा, बस बस बस.
तुझ्या हातात घे हार.
हार घे आणि हार घाल तिला.
तो वाईफला हार घाल.
वर नाही, इथनं घाल, बघ, इथनं असं.
तुझी वाईफ आहे.
घाल घाल. हळू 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 हळू.
ओके.
ये कॉंग्रॅच्युलेशन रेयांश, कॉंग्रॅच्युलेशन. आता तू मामाच्या घरी शिफ्ट होऊ शकतोस. मामाच्या घरी शिफ्ट होऊन जा आता तू.
पाया पडा, पाया पडा.
घर जावई, घर जावई.
असं बस.
अरे वा, असे पाया पडा दोघं पण. शिव पाया पडा.
असं बस झालं.
व्हेरी गुड. मुकू तू पाया पड.
चला चला. वाईट वाजव.
तर अशा पद्धतीने अं, मी माझी गॅलरी सजवलेली आहे आणि खूप आम्ही एन्जॉय केलेला आहे. खूप छान हा विवाह सोहळा पार पडला आहे. आम्ही खूप मज्जा केली, सगळेजण एकत्र आलो अं, आणि खूप सुंदर असा हा सोहळा पार पडलेला आहे. जर तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अक्षरा आणि मयूर या चॅनलवर असंच प्रेम करत राहा. धन्यवाद.